shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिका निवडणुकीसाठी मंगळवारी प्रभागनिहाय आरक्षण सोडत जाहीर करण्यात येणार आहे. महापालिकेच्या मुख्य प्रशासकीय कार्यालयात सकाळी अकरा वाजता ही सोडत काढण्यात येणार आहे. त्यानंतर प्रत्येक प्रभागातील चित्र स्पष्ट होणार आहे. त्यामुळे सर्वच इच्छुक उमेदवार या सोडतीकडे डोळे लावून बसले आहेत. दोन वर्षाच्या प्रतीक्षेनंतर होणाऱ्या या निवडणुकीसाठी प्रभाग रचना निश्चित झाली आहे. एकूण सतरा प्रभागांमधून अडुसष्ट नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. प्रभाग रचना जाहीर होताच माजी नगरसेवकांसह इच्छुकांचे विविध उपक्रमाचे फ्लेक्स शहरात झळकू लागले आहेत. मातंग समाजावरील वाढत्या अन्याय, अत्याचार तसेच सामाजिक न्याय आणि सुरक्षिततेच्या मागणीसाठी लहुजी व भीम शक्तीसह सलग मातंग समाजाने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य महागर्जना मोर्चा काढला. समाजाच्या न्याय मागण्यासाठी शासन व प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे या उद्देशाने हा मोर्चा काढण्यात आला होता. क्रांतिगुरू लहुजी वस्ताद चौकातून मोर्चाला प्रारंभ झाला. पत्रकार चौक, तारकपूर बसस्थानक, डीएसपी चौक, नगरपालिका कार्यालय ते जिल्हाधिकारी कार्यालय या मार्गेने मोर्चा काढण्यात आला. फ्लॅट घेण्यासाठी माहेरून पाच लाख रुपये घेऊन ये अशी मागणी करत विवाहितेचा छळ केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना ऑगस्ट दोन हजार तेवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान श्रीरामपूर येथे घडली. दीक्षा प्रेमानंद म्हस्के असे छळ झालेल्या विवाहितेचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून प्रेमानंद अंबादास म्हस्के, उर्मिला पगारे यांच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात रविवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर मनमाड रोडवरील बोल्हेगाव फाटा येथे वाहनाची मोटारसायकलला धडक बसून झालेल्या अपघातात एक जण जखमी झाला. अनिल शिवाजी म्हेत्रे असे जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. हा अपघात शनिवारी सकाळी सात वाजेच्या सुमारास झाला. या प्रकरणी अज्ञात वाहन चालकाविरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगरपालिकांसाठी महायुतीचा निर्णय न झाल्याने उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पहिल्याच दिवशी काही ठिकाणी संभ्रमाचे वातावरण होते. या घोळ अर्जा माघारीच्या शेवटच्या क्षणापर्यंत सुरू राहण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे संपर्क मंत्री नरहरी झिरवळ यांनी महायुतीबाबत वरिष्ठांमध्ये बोलणी सुरू झाली असल्याचं सांगितलं. ऐनवेळी निर्णय होईलही, परंतु तुर्तास राष्ट्रवादी अजित पवार गट सर्वच जागांवर अर्ज भरून ठेवणार आहे अशी माहिती त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.